राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या, बाजारभाव, शासकीय योजना आणि हवामान अंदाजासंदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज बारा ऑगस्ट दोन हजार चोवीस सकाळचे साडेनऊ वाजले. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाचे अपडेट्स आले आहेत, चला त्याबद्दल सविस्तर माहिती घेऊया. सुरुवातीलाच एक अत्यंत महत्त्वाची बातमी पीक विमा योजनेसंदर्भात आहे. नुकतेच अकरा ऑगस्ट रोजी केंद्रीय कृषी मंत्र्यांच्या हस्ते देशभरातील शेतकऱ्यांना पीक विम्याचं वाटप करण्यात आले. यात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनाही नऊशे एकवीस कोटी रुपये मिळाल्यात. मात्र हाच शेवटचा हप्ता आहे का? ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांना ते कधी मिळणार? आणि राज्याचा कप अँड कॅप मॉडेलमुळे काही जिल्ह्यांना पैसे मिळायला उशीर का होणार आहे? या सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे आपण या बातमीच्या शेवटी जाणून घेणार आहोत. चला तर सर्वात आधी पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसं राहील. सध्या मान्सूनचा आस असलेला पट्टा हिमालयाच्या पायथ्याशीच आहे, त्यामुळे तिकडे पावसाचे ढग अधिक दिसत आहेत. राज्यात विदर्भाच्या आसपास हवेचं जोड क्षेत्र आहे, तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिण भागातही हवेचं जोड क्षेत्र तयार होत आहे. यामुळे या भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. सकाळच्या सॅटेलाइट इमेजनुसार विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये ढगाळ हवामान जास्त आहे. तसेच दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि कोकणातही अधूनमधून ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. मराठवाड्यामध्ये बरेचसे भाग आणि उत्तर महाराष्ट्रात सध्या विशेष ढग नाहीत. पुढील चोवीस तासातील पावसाचा विचार केल्यास नागपूर, भंडारा, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह जोरदार पावसाच्या सरी पाहायला मिळण्याचा अंदाज आहे. तर यवतमाळ, नांदेड, लातूर, परभणी, बीड, अहमदनगर, सोलापूर, पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्याच्या पूर्वेकडील भागांमध्ये तसेच धाराशिवमध्ये विखुरलेल्या स्वरूपात म्हणजे काही ठिकाणी गडगडाटासह मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. हा पाऊस सर्वदूर नसेल. नाशिकपासून पुणे, सातारा, सांगली आणि कोल्हापूरच्या घाटमाथ्यावर आणि आसपासच्या भागांमध्ये हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळतील. कोकणातही हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. राज्यातील उर्वरित भाग जसे की पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, अकोला, वाशिम, परभणी, जालना आणि हिंगोली या जिल्ह्यांमध्ये स्थानिक ढग तयार झाल्यास थोडाफार गडगडाट होऊ शकतो. अन्यथा या जिल्ह्यांमध्ये विशेष मोठ्या पावसाचा अंदाज नाही. यानंतर ई पीक पाहणीतील अडथळ्यांविषयी माहिती. राज्यात एक ऑगस्टपासून खरीप हंगामातील ई पीक पाहणी सुरू झाली आहे. मात्र ई पीक पाहणी व्हर्जन चार या मोबाईल ॲपमध्ये अनेक तांत्रिक अडचणी येत आहेत. शेतकऱ्यांना नोंदणी आणि लॉगिन करताना अडथळे येत आहेत. विशेषतः परभणी आणि हिंगोली जिल्ह्यात ही प्रक्रिया अडखळली आहे. माझी शेती माझा सातबारा मीच नोंदवणार माझा पीक पेरा या संकल्पनेनुसार ही मोहीम एक ऑगस्ट ते चौदा सप्टेंबर या कालावधीत राबवली जाते. मात्र ॲपमध्ये मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर नोंदणीसाठी ओ टी पी येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांना लॉग इन करता येत नाहीये. त्यामुळे शेतकऱ्यांनी सांगितले की ॲप सुरू झाल्यावर सर्व्हर कनेक्ट होत नाही असा संदेश येतो आणि नुसतेच गोल फिरत राहते. त्यामुळे अनेक शेतकऱ्यांना आपला पीक पेरा नोंदवता आलेला नाही.
आता पाहूया काही प्रमुख पिकांचे बाजारभाव. सोयाबीनचा भाव टिकून. देशातील बाजारात सोयाबीनचा भाव टिकून आहे. सध्या सोयाबीनला चांगला उठाव मिळतोय. यावर्षी शेतकऱ्यांकडे शिल्लक सोयाबीन कमी असून प्रक्रिया प्लांट्सकडेही पुरेसे सोयाबीन नाही. त्यातच खाद्यतेल आणि सोयापेंटच्या दरात सुधारणा झाल्यानं सोयाबीनचे दरही टिकून आहेत. सध्या बाजारात सोयाबीनला प्रति क्विंटल सरासरी चार हजार चारशे ते चार हजार सातशे रुपये दर मिळत आहेत. ही स्थिती पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आले दरात सुधारणा. आल्याच्या दरातील घसरणीमुळे वाढलेली शेतकऱ्यांची चिंता आता काहीशी कमी झाली आहे. मागील महिन्याभरापासून दरात सुधारणा होत असून सध्या आल्याला बाजारात प्रति क्विंटल तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांपर्यंत दर मिळतोय. पावसामुळे आले काढता येत नसल्यानं बाजारात तुटवडा निर्माण झालाय, त्यामुळे दरात सुधारणा झाल्याचे व्यापारी सांगत आहेत. गवार तेजीत. राज्यातील बाजारात गवारचे दर तेजीत आहेत. बाजारातील आवक कमी आणि चांगला उठाव यामुळे दर वाढले आहेत. पावसामुळे गवारची आवक कमी असून अनेक भागात पिकांचं नुकसान झालंय. सध्या बाजारात गवारला गुणवत्तेनुसार सहा हजार ते आठ हजार रुपये दर मिळत आहेत. बाजारातील ही तेजी पुढील काही आठवडे कायम राहू शकते असा अंदाज आहे. भेंडीचे दर टिकून. भेंडीचे दर मागील दोन आठवड्यांपासून बाजारात टिकून आहेत. पावसाचा फटका भेंडी पिकाला बसल्यानं बाजारातील आवक मर्यादित आहे. त्यामुळे सध्या भेंडीला दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपये दर मिळतोय. बाजारातील आवक काही आठवडे मर्यादितच राहण्याची शक्यता असल्यानं दरही टिकून राहू शकतात. पपई दरात सुधारणा. बाजारात पपईची आवक कमी असून मागणी मात्र चांगली आहे, त्यामुळे पपईच्या दरात वाढ झाली आहे. सध्या राज्यात दर्जेदार पपईची टंचाई भासत आहे. श्रावण मास आणि उत्तर भारतातून आलेल्या मागणीमुळे पपईच्या दरात किलोमागे दोन ते तीन रुपयांची सुधारणा झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना जागेवर सध्या सोळाशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा दर मिळतोय. आणि आता सविस्तर माहिती पीक विम्यासंदर्भात. एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या उपस्थितीत देशभरातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम दोन हजार तेवीस आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ते चोवीस मधील प्रलंबित असलेला पीक विमा डीबीटीच्या माध्यमातून वाटप करण्याचा कार्यक्रम पार पडला. यानंतर नेमका किती शेतकऱ्यांना फायदा झाला, हा शेवटचा हप्ता आहे का, ज्यांना पैसे मिळाले नाहीत त्यांचं काय, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनात आहेत. चला या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया. या कार्यक्रमातून देशभरातील सुमारे पस्तीस लाख शेतकऱ्यांना तीन हजार नऊशे कोटी रुपयांचा पीक विमा वाटप करण्यात आला. यामध्ये महाराष्ट्रातील सोळा लाख बावीस हजार शेतकऱ्यांना एकूण नऊशे एकवीस कोटी एकोणचाळीस लाख रुपये वितरित करण्यात आले आहेत. यात खरीप दोन हजार तेवीस साठी पंधरा लाख सव्वीस हजार शेतकऱ्यांना आठशे नऊ कोटी अठरा लाख रुपये, तर रब्बीसाठी दोन हजार तेवीस ते चोवीस शहाण्णव हजार शेतकऱ्यांना एकशे बारा कोटी सत्तावीस लाख रुपये मिळालेत. पण हा शेवटचा हप्ता आहे का, तर याचं उत्तर नाही असं आहे. आज वाटप झालेला पीक विमा हा फक्त विमा कंपन्यांनी मंजूर केलेल्या दाव्यांचा आहे.
महाराष्ट्रात कप अँड कॅप मॉडेलनुसार बीड पॅटर्न पीक विमा योजना राबवली जाते. या मॉडेलनुसार जर एखाद्या महसूल मंडळात पिकांचं नुकसान एकशे दहा टक्केपेक्षा जास्त झालं तर एकशे दहा टक्केच्या वरील नुकसानीची रक्कम राज्य सरकारला द्यावी लागते. त्यामुळे नुकतंच वाटप होऊन अनेक शेतकरी अजूनही विम्याच्या प्रतीक्षेत आहेत, कारण त्यांना मिळणारी रक्कम आता राज्य शासनाच्या अनुदानावर अवलंबून आहे. कोणत्या जिल्ह्यांना वाट पाहावी लागणार? ज्या जिल्ह्यांमध्ये पिकांचं नुकसान जास्त झालं आहे, जसे की नांदेड, सोलापूर, विशेषतः बार्शी तालुका, यवतमाळ, वाशिम, हिंगोली अशा जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना राज्य शासनाच्या पूरक अनुदानाची वाट पाहावी लागणार आहे. राज्य सरकारकडून निधी मंजूर झाल्यानंतर या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना पीक विम्याची उर्वरित रक्कम मिळेल. याउलट धुळे, जळगाव, नंदुरबार, नाशिक, अहमदनगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, चंद्रपूर, वर्धा, नागपूर यांसारख्या जिल्ह्यांमध्ये एकशे दहा टक्क्यांपेक्षा जास्त नुकसानीची शक्यता कमी असल्यानं ज्यांचे वैयक्तिक दावे मंजूर होते त्यांना पैसे मिळाले. या जिल्ह्यांमध्ये आता मोठ्या प्रमाणात पीक विमा मिळण्याची शक्यता कमी आहे. पैसे कधीपर्यंत खात्यात येतील? अकरा ऑगस्ट रोजी बटन दाबून विम्याचं वितरण सुरू झालंय. डीबीटीच्या माध्यमातून पैसे हस्तांतरित होण्यास चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लागतात. त्यामुळे ज्यांचे पैसे आले नाहीत त्यांनी आणखी एक ते दोन दिवस वाट पाहावी. शेतकऱ्यांनी काय करावे? आपला पीक विमा मंजूर आहे की नाही हे तुम्ही पी एम एफ बी वायच्या पोर्टलवर तपासू शकता. जर तुमचा विमा मंजूर दाखवत असेल तरीही पैसे आले नसतील तर तुम्हाला राज्य शासनाच्या अनुदानाची वाट पाहावी लागेल. अधिक आणि अचूक माहितीसाठी आपल्या तालुक्यातील कृषी विभागाशी संपर्क साधा. आणि आपण दररोज अशाच योजनांची माहिती तुमच्याकरता घेऊन येत असतो. जर तुम्हाला अशाच योजनांनी महत्त्वाच्या अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.